आपल्या देशात कोणत्याही व्यक्तीला विचारलं ना की तुमचे आजोबा काय करत होते, तर त्याचं आपसुकच उत्तर येतं, शेती करत होते. अर्थात काय, आपला देश हा कृषी प्रधान आहे, परंतु इथं कृषकाची अर्थात शेतकऱ्याची प्रधानता हरवलेली आहे. आपण मध्यंतरी म्हणायचो की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, परंतु आता उलट झालेलं आहे. उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि शेती ही कनिष्ठ झालेली आहे. त्याच्यामुळं आता काय झालेलं आहे की शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे विशेष लक्ष दिल्या जात नाही. हा देश शेतीप्रधान असता असता कधी कर्मचारी प्रधान आणि कधी आता व्यापारी प्रधान व्हायला लागला हे इथल्या नागरिकांना कळना झालंय, कारण की त्याला वेगवेगळे नरेटिव्ह सेट करून त्याच्यापुढे असं काही वाढलं जातंय की त्याला त्याची मनस्थिती, मेंटॅलिटी तशा पद्धतीची बनवल्या जाते आहे. सध्या कर्जमाफीचा विषय खूप महत्वाचा शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना आश्वासनं दिलेली आहेत, शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतो आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्वतंत्र भारतामध्ये सर्वात आधी कुठली कर्जमाफी झाली होती, त्यानंतर केंद्र सरकारनं किती वेळा कर्जमाफी त्या ठिकाणी केली, आपल्या महाराष्ट्र सरकारनं किती वेळा कर्जमाफी केली, त्यानंतर आता जे आश्वासन दिलेलं आहे तर हे सरकार कर्जमाफी एकंदर कधी करू शकतं, यावर आपण सविस्तर आणि थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. तर स्वतंत्र भारतामध्ये पहिली कर्जमाफी हरियाणा राज्यामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये करण्यात आली होती. आपल्याला माहिती आहे चौधरी देवीलाल हे हरियाणाचे मुख्यमंत्री होते. त्यांनी निवडणुकीच्या आधी आश्वासन दिलं आणि आम्ही दहा हजारापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशी घोषणा केली. त्यानंतर त्यांना मॅन्डेट मिळालं, त्यांचं सरकार आलं. सरकार आल्यानंतर त्यांचा जो पक्ष होता राष्ट्रीय लोकदल असा जो पक्ष होता, भारतीय राष्ट्रीय लोकदल, तर त्याचे ते नेते होते, त्यांनी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी दहा हजारापर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला. परंतु तेव्हा केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि आरबीआयचे गव्हर्नर जे होते मल्होत्रा, आर एन मल्होत्रा यांनी त्यांना विरोध केला की तुम्ही आरबीआयला बाजूला सोडून ह्या ज्या बँका आहेत त्या आरबीआयच्या अंडर काम करतात, तुम्ही अशा पद्धतीची कर्जमाफी करू शकत नाही. हा आरबीआय आणि हरियाणा सरकार यांच्यामध्ये वाद उफाळून आला होता. परंतु त्या ठिकाणी हरियाणाचे जे चौधरी देवीलाल होते मुख्यमंत्री, त्यांनी आरबीआयला काय एवढं फारसं जुमानलं नाही, त्यांनी ती कर्जमाफी करूनच दाखवली. अशा पद्धतीनं एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये चौधरी देवीलाल यांनी हरियाणामध्ये पहिल्यांदा शेतकरी कर्जमाफी केली आणि ती कर्जमाफी दहा हजारापर्यंत होती. तेव्हा तिला दोनशे सत्तावीस कोटी रुपये इतका खर्च आला होता आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्या दोनशे सत्तावीस कोटीचा एकंदर आताचं मूल्यमापन करायचं म्हणलं तर ते दोन हजार अठ्ठ्याऐंशी करोड रुपये इतके लागले असते. अशा पद्धतीची कर्जमाफी केली होती. अर्थात तेव्हाचे दहा हजार म्हणजे आताचे त्या ठिकाणी आपण एक लाख समजू शकतो. स्वतंत्र भारत निर्माण झाल्यानंतर भारतातलं एक राज्य असलेल्या हरियाणानं हा कर्जमाफीचा प्रयोग केला होता आणि तोच प्रयोग पुढे एकोणीसशे नव्वद मध्ये vpsingh यांनी केला, जे की केंद्र सरकारची, भारत सरकारची अधिकृत कर्जमाफी होती. आणि vpsingh हे vishwanath pratap sinh असं त्यांचं नाव होतं, शॉर्ट फॉर्म मध्ये त्यांना बोलायचे vpsingh.
हे एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद या जवळपास अकरा महिन्यासाठी भारताचे पंतप्रधान राहिले होते आणि याच कार्यकाळामध्ये त्यांनी दहा हजार करोड रुपये त्या ठिकाणी त्यावेळेस त्याच्यासाठी निधी पुरवला होता आणि तशा पद्धतीची पहिली केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात आली होती. त्यानंतर स्वतंत्र भारत सरकारद्वारे दिल्या जाणारी दुसरी कर्जमाफी ही काँग्रेस काळामध्ये झाली, ती दोन हजार आठ नऊच्या कार्यकाळामध्ये झाली, ज्यावेळेस manmohan sinh हे पंतप्रधान होते तर शरद पवार हे कृषी मंत्री होते आणि एकाहत्तर ते बहात्तर हजार करोडची कर्जमाफी करण्यात आली होती. याच्यामध्ये दोन हेक्टरची अट घालण्यात आली होती, त्यामुळं या कर्जमाफीमध्ये जवळपास पाच एकरापर्यंतचे शेतकरी बसले होते आणि या कर्जमाफीमध्ये चार करोड अठ्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार इतके छोटे किसान म्हणजे छोटे शेतकरी बसले होते. परंतु विदर्भ मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात या कर्जमाफीचा फटका शेतकऱ्यांना बसला होता, कारण की ही कर्जमाफी त्यांना मिळालीच नव्हती, कारण की या शेतकऱ्यांकडे पाच एकरापेक्षा जास्त जमीन होत्या आणि सात एकरापेक्षा कमी जमीन होती. त्यामुळं मोठ्या प्रमाणात विदर्भ मराठवाड्याला याचा फटका नक्कीच बसला होता की त्यांना या कर्जमाफीमध्ये ते बसले नव्हते. आणि ही जी एकाहत्तर हजार करोडची कर्जमाफी काँग्रेस सरकारने केली होती त्याचा त्यांना फायदा असा झाला की दोन हजार नऊ मध्ये त्यांचं परत सरकार आलं आणि त्यानंतर मोदी सरकार करणार होतं, परंतु त्यांनी दोन हजार चौदा नंतर कर्जमाफी केली नाही. आता आपण राज्यामध्ये येऊयात. तर स्वतंत्र भारतानंतर आपलं जे राज्य आहे त्या राज्य सुद्धा स्वतंत्र झालं, तेव्हापासून पहिली कर्जमाफी करणारा मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांनी चौतीस हजार करोडची कर्जमाफी केली. परंतु ही कर्जमाफी करत असताना त्यांनी अटी शर्ती इतक्या टाकल्या, ऑनलाईनच्या बरेचसे कारनामे शेतकऱ्यांना सहन झाले नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मानसिक त्रास मोठ्या प्रमाणामध्ये झाला. दीड लाखापर्यंत ही कर्जमाफी करण्यात आली होती, त्याच्यामध्ये जवळपास अठ्ठ्याऐंशी लाख ऐंशी लाख प्लस शेतकरी त्या ठिकाणी बसला होता. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांची खूप दैना झाली, शेतकऱ्यांनी प्रचंड नाराजी आणि रोष त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री असलेले devendra fadanvis आणि त्यांच्या सरकारवर त्या ठिकाणी हे केला होता. भाजप सेना अशी दोघांच्या महायुतीची ती त्या ठिकाणी युतीची कर्जमाफी करण्यात आली होती. आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की अभूतपूर्व घडामोडी घडल्या आणि उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली, महाविकास आघाडी तयार झाली आणि देवेंद्र फडणवीसांनी जे काय कर्जमाफी केली होती ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो काय रोष निर्माण होता तर तो रोष दूर करण्यासाठी आणि त्यांना सुटसुटीतपणे कर्जमाफी देण्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यानंतर uddhav thackeray यांच्या सरकारनं जवळपास तीस हजार कोटीपेक्षा जास्त तरतूद असलेली कर्जमाफी केली आणि त्या कर्जमाफीमध्ये शेतकऱ्यांना सरसकट दोन लाखापर्यंत माफी देण्यात आली आणि पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आलं. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन कुठल्याही प्रकारचा अर्ज करण्याची गरज नव्हती, जी प्रक्रिया होती ती सुटसुटीत होती. अशा पद्धतीनं आपल्याला माहिती की पहिली हरियाणामध्ये झाली, त्याच्यानंतर स्वतंत्र भारताच्या केंद्र सरकारच्या vpsingh यांनी दहा हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली. त्याच्यानंतर शरद पवार कृषी मंत्री आणि manmohan sinh पंतप्रधान असताना एकाहत्तर ते बहात्तर हजार करोडची कर्जमाफी झाली. त्यानंतर स्वतंत्र भारतातल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर पहिली कर्जमाफी ही देवेंद्र फडणवीसांनी चौतीस हजार करोडची केली. त्यांच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ती कर्जमाफी दोन लाखापर्यंतची जवळपास तीस हजार करोडपेक्षा जास्तची केली.
आणि आता महावि महायुतीनं सुद्धा आम्ही सातबारा कोरा करू अशा पद्धतीची घोषणा केली होती सरकार याच्या आधी आणि महाविकास आघाडीने केली होती की तीन लाखापर्यंत कर्जमाफी आणि पन्नास हजाराचं प्रोत्साहन अनुदान. परंतु आता महाविकास आघाडी तर गेलेली आहे, महायुती आलेली आहे, त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांच्या अपेक्षा सरकारकडे लागलेल्या आहेत. परंतु राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये कुठेही त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आश्वासन पाळू असा उल्लेख नव्हता. त्यानंतर पाच दिवसाचं हिवाळी अधिवेशन झालं, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये कुठेही त्या ठिकाणी त्या ठळक मुद्दे जे आहेत निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठेही कर्जमाफीचा उल्लेख नाहीये. त्यानंतर शेवटच्या दिवशी नाना पटोलेंनी जो प्रश्न विचारला त्याच्यावर उत्तर मुख्यमंत्री devendra fadanvisanनी दिलं, तर ते एका वाक्यात होतं की आम्ही तो शब्द दिलेला आहे आणि आम्ही सगळे आश्वासनं पूर्ण करणार, आम्ही कर्जमाफी सुद्धा करणार आहोत. अनेक अभ्यासकांच्या मते मार्च एंड पर्यंत सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं, परंतु सरकारला जर तसा रेटा मिळाला नाही, तशी जर त्या ठिकाणी त्याचं जनआंदोलन किंवा जनचळवळ किंवा त्याची मागणीची मागणीला डिमांड म्हणजे मागणी मोठ्या प्रमाणात जर निर्माण झाली नाही, त्याचा तीव्र निषेध जर पडला नाही तर सरकार कर्जमाफी करणार नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. चळवळी ज्या आहेत शेतकरी चळवळी त्या जिवंत करणं गरजेच्या आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते. त्यामुळं अशा पद्धतीचा कर्जमाफीचा इतिहास आहे. हा देश कृषीप्रधान होता असं दुर्दैवानं म्हणावं लागतं. याचं कृषीप्रधान ही आपण जी बिरुदावली मिरवतो ती आता नाहीशी होत चाललेली आहे. इथं कर्मचारी आणि व्यापारी हा प्रधान होत चाललाय, इथं शेतकरी गरीब आणि गरीब होत चाललेला आहे आणि तो त्याच्या अज्ञानामुळे होतो आहे, तो पक्षापक्षामध्ये विभागल्यामुळे होतो आहे, तो धर्मामागं पळल्यामुळे होतो आहे आणि एकंदर तो स्वतःची माती करून त्या ठिकाणी घेतो आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.